ओके जी आज तुम्ही सीएमांक एक रिप्रेझेंटेशन दिवस सी टीसीपीचे दिसता बघा सो किती ते रिप्रेझेंटेशन आणिव झालं ब्रीफ सगळे एक्सप्लेन केला पेडण्या तालुक्यात म्हणजे स्पेशली माझ्या कॉन्स्टिट्युसीत थर्टी नाईन येणार सेवंटी टू हंड हे कन्वर्जनं झाल्यात ती सो हाय आठ दिस पहिली सुद्धा म्हलेले की हे जायना पेड्यान म्हणून आणि एव्हरी केले डिपार्टमेंट टीसीपी डिपार्टमेंटात की कन्वर्जन जे आहात ते जायना किया जेव्हा झोनिंग प्लॅन पेडणे झोनिंग प्लॅन झाले त्यांना अशेच सगळे आख्खे पेडणे कन्वर्ट झाले आणि लोक इशू रेवलेले आणि आज परत पळता आल्या पेडणे झोनिंग जे झाला ते हे सेक्शन थर्टी नाईन ए आणि सेव्हन्टी टू अंडर झाला आणि आज पहा तू सगळे दोंगर सगळे शेतां ही कन्वर्ट जी आहात पहिले हरमला किती झाला ते हरमला सगळे लोक बाहेर सरलेले आणि त्यांना इशू मागीर रिवोक केले पहिली प्रोव्हिजनल म्हटलं रिवोक आणि तेतूनच थर्टी नाईन म्हणजे थर्टी नाईन एअर अंडर त्यांनी तीन लाख मीटर डिपार्टमेंटात केली आणि ते करता असताना बाकीचे जे जे इन्फॉर्मेशन काढली ते तुम्ही पैता सगळे कितले आहात ते म्हणजे ऑलमोस्ट टू थर्टी एट प्रॉपर्टीज कन्वर्ट झाल्यात टोटल किती एरिया सांगता टू थर्टी एट प्रॉपर्टी आणि पो नावां पळशात सगळे भायले नॉन गोवन आहात आणि एरिया बारीक ना एक लाख पन्नास हजार दोन लाख ही एरियाज कन्वर्ट झाल्या आणि हेतून शेतां इन्क्लुडेड आहात परत सिअरझाड एरियाज इन्क्लुडेड आहात परत दोंगर एनडीड हे तुम्ही पेता असताना सगळे हे झालात ते सगळे या दिसता पण दिसत हे सगळे एजेड सगळी प्रॉपर्टीज आणि टोटल एरिया जाल्या पेडण्या तालुक्यात ती सिक्स्टी लॅक्स साठ लाख मिटर कन्वर्ट झाला साठ लाख म्हणजे चिता पेडण्यात साठ लाख कन्वर्ट जावप म्हणजे पेडण्या म्हणतात ते अख्ख्या दोंगर दिसतात ते सगळे काँक्रीट थोड्या दिसांनी काँक्रिट आज आमकां दिसता आज फक्त कन्वर्ट झालेत फाल्यां जेन्ना हे इन्व्हेस्टर सगळे जर आपले विलाज प्रोजेक्ट व्हडले व्हडले काडटले जाल्यार आख्खे दोंगर हे काबार जातले आणि हे आम्ही करूंक दिवचे ना कित्याक हे पहिली फर्म डिसिजन हांव हा माझ्या डिसिजन अजून हा कन्वर्जन हे तुमी कितें आहात ते कायदेशीर सिस्टमेटीक नो डावट डिव्हलपमेंट जातात पण धाकट्या प्रमाण येद्या वडले डिव्हलपमेंट पेडण्याक नाका आणि आम्ही पेडणेकर आहात ते कोण उगी रावचे ना गोष्टी आहात ते खरी स्टॉप जर डिपार्टमेंट हे अन्याय करता आमच्या पेडणेकरांचे हा नको काल काल पणजेन आख्या गोया थर्टी नाईन एण्ड सेव्हन्टी टूक लावून इश्यू झाला सो गोया हे जातले पण खूप जणांना खबर इवन काल मिटींग घेतल्या त्यांना पेड्यात कितली झाल्या ती सो पेडण्यां हा सिक्स्टी लॅक्स स्क्वेअर मिटर्स कन्वर्ट झाले चार कन्वर्जन झालं ते माझ्या मांद्रे कॉन्स्टिट्युशन झाला आणि हे आज सीएमात ऑनरेबल चीफ मिनिस्टर सांगला हे पेड्यां फुडे त्रासदायक आहात आणि आमक लोक हे म्हणजे एज अ एमएल ए आणि फाल्या फाल्यां सकाळी इलेक्शन जेव्हा असतात तेव्हा दारात आमक लोक उभे करून घेऊन आमक चपलांनी मारतले हे जर जायत झाले सो हे करत जायना आणि हे रिवोक जाऊ जाय म्हणून आज हायन रिप्रेझेंटेशन माझे दिल्या ऑन बिहाफ ऑफ एंटायर पेडणे तालुका आणि हे बेगिनात बेगिन कॅन्सल जाऊचे कोण रिस्पॉन्सिबल दिसतं तुम्ही डिपार्टमेंट आणि कोण त्यांच्या केला नू रे मला कळणा हे आता किया करत इतले ते आता हे तू जर हे घेत तुम्ही तुम्हाला जायला न्यूजार दिलं तुम्ही हायलाईट करा हे सगळे हांगासर किती किती केला ते तर जे पेडण्या पेडण्या किया वोळखात ते ब्युटी नॅचरल ब्युटी म्हणजे दोंगर निसर्ग तेका ते वळखाता आज आम्ही देवी भगवती थं ब मुद्दम सांगता हे ऐका तुम्ही देवी भगवती पेडण्या बसले ती नेसता तिचे उत्सव असतात पण त्यांना हरव्या कापड म्हणजे हरवी साडी घालतात तिका की हरवी कियाक रिझन किती हरवी किद्याक हे पेडण्याचे हरवे हरवे दोंगर ते एक रिप्रेझेंट आमची देवी भगवती ती सांभाळात आणि आयज जर ते हॉर्वे दोन सगळे आणि दोंगर जेड जर काबार जाता म्हणजे तू देवी भगवतीक तू हे केल्ल्या सारखे जातात सो हे मागता देवी भगवती भगवतीकडे की हे बेगिनात बेगीन भीगिन। हे लक्षात घेऊचे आणि हे जाता तितके बेगीन रिवोक करचे आम्ही चड तेप राव ना हा आता सांगता आम्ही दिवून दिवस पंधरा दिस देतात थोडे भाव फाटल्या दिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले त्यांच्या अकरा तारखेक जातले म्हटलेले भगवती देवाकडे आणि त्यांना रिक्वेस्ट केला आज सीएमकडे उलय सीएमांना हे दाखयता आणि या सीएमांना टाइम टाईम ड्युरेशन दिवया पंधरा दिसून पंधरा दिसून जायना आमी कितें करू जाय ते करता, पण आमी हे रिवोक केल्याशिवाय उगी राहचे काडटलो म्हाका हांव प्रत्येकाक कॉलिंग घालतलो हेचेर आतां म्हाका चान्स मेळो हा उलतो ना मोदी जे टाइम मेटो ते असेम्ब्लीत हे काढतो आणि जोपर्यंत कॅन्सल जायना तोपर्यंत हा हांव हेच सांगता तुका साठ लाखांतल्यान तीन लाख रिवोक केल्या हरमलची आणि मशाल रेली काढली कित्याक आम्ही पहिली सांगलेले हा स्वतः रिप्रेझेंटेशन त्या लोकांकडे लो, येमांशरंस दिले करता म्हणून मधी इलेक्शन्स येले आणि कितपु पाशास काढले लोक हे पहिला लो प्रश्न येतात पाशास काढता हे झाला लिमिट क्रॉस झाले त्यांना मशाल यात्रा झाली ती मशाल यात्रा झाली तरी दोळे उघडले डिपार्टमेंटांनी त्यांच्यानी कॅन्सल केले साठ लाखातल्या तीन लाख कॅन्सल केले उरलेली अजूनपर्यंत तशी आहात सो लोकांनी हे सगळे इन डिटेल खंयचे प्रॉपर्टीज केल्यात ते मागी तू प्रोव्हिजनल असं किती हाऊ सगळे रिवोक जो असले पेडणे तसेच दोरपार गरज okay, आहे सीएमात सीएम सेमान ऑलरेडी सांगला आपण डिपार्टमेंटातल्या ऑफिसरांनी घेऊन हे सगळे उलय आणि मॅक्झिमम जाता तिकडे बेगीन करून झाला तुमचे या बाबी मिनिस्टर फाटल्या दिसांनी कॉल तो बिझी असला पण हायन डिपार्टमेंटात ऑलरेडी हे दिले आहात हरमलचे झोनिंग झाले त्याच्या माझ्या लेटरिटीचे हा लोकांचे ऑब्जेक्शन हा म्हणून ते दिले असा ती हे कॅन्सल करचे म्हणून सो तरी पण काय रिप्लाय येऊ ना सो बेस्ट वे म्हटल्या ते सीएमांक दिल्या उपरांत सीएमात कॉल घेऊन ओके थँक्यू